अहिल्यानगरमध्ये पोलिसांचा 'महाप्रहार', अवैध धंद्यावर आठ ठिकाणी धाडी, तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयेचा माल जप्त, नऊ आरोपी अटकेत. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ खारगे यांनी जिल्ह्यात अवैध धंद्यांवर शून्य सहनशीलता धोरण अवलंबण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. या आदेशांची अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने एक विशेष मोहीम हाती घेतली. स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांनी आपल्या अनुभवी पथकाची जमवाजमव केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप मुरकुटे, श्री दीपक मेढे आणि अंमलदार राहुल द्वारके, गणेश लबडे, बिरपा करमल, दीपक घाटकर, राहुल डोके, रिचर्ड गायकवाड, रमीजराजा अत्तार, भगवान थोरात, विशाल तनपुरे, सतीश भवर, सुनील मालणकर, अमोल कोतकर, मनोज साखळे तसेच महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गोडसे आणि ज्योती शिंदे यांचा समावेश होता. काल दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या पथकांनी जिल्ह्यातील श्रीरामपूर, कोपरगाव शहर, कोपरगाव तालुका, राहुरी आणि श्रीगोंदा या पाच पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण आठ वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी धाड दिली. श्रीरामपूरमध्ये अवैध गावठी दारू निर्मिती आणि गॅस रिफिलिंगचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. कोपरगाव शहरात महाराष्ट्रात बंदी असलेला मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा हस्तगत करण्यात आला. राहुरी आणि श्रीगोंदा तालुक्यात देशी विदेशी दारूची अवैध विक्री करणाऱ्यांवर मोठी कारवाई झाली. या सुनियोजित छाप्यांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे तीन रुपये किमतीचा प्रचंड मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एकूण नऊ आरोपींविरुद्ध विविध गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ खारगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याला अवैध धंद्यांपासून मुक्त करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेची ही कठोर कारवाई भविष्यातही अशीच अविरत सुरू राहील. कायदा मोडणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला सोडले जाणार नाही. लोकन्याय न्यूज मराठी चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.